लक्ष्मीच्या नवऱ्याचा जेव्हा मृत्यू झाला तेव्हा मोठा मुलगा पंधरा वर्षांचा होता आणि दुसरा मुलगा बारा वर्षाचा होता. त्यापेक्षा लहान मुलगा दहा वर्षाचा आणि सर्वात लहान मुलगी फक्त पाच वर्षाची होती. हार्ट अटॅकमुळे नवऱ्याचा झालेला मृत्यू यामुळे ती अगदी शांत झाली होती. कोणाशी काहीच बोलत नव्हती. आता रात्रीच तर तिचा नवरा बायको आणि मुलांसोबत अगदी हसत खेळत गप्पा मारत होता. मुलं काही वेळ वडिलांसोबत मजा मस्ती करून त्यांच्या त्यांच्या खोलीमध्ये झोपण्यासाठी गेले होते. तेव्हा लक्ष्मीचा नवरा तिला बोलू लागला की मला थोडं अस्वस्थ वाटतंय, छातीत देखील थोडं दुखतंय, एक काम कर, एक कप चहा करून आण. ती लगेचच उठून किचनमध्ये गेली, परंतु जेव्हा चहा घेऊन खोलीत आली तेव्हा नवरा जमिनीवर कोसळलेला होता. लगेचच ओरडत नवऱ्याजवळ पोहोचली. चहाचा कप साईड टेबलवर ठेवला आणि नवऱ्याला सरळ करू लागली, परंतु तेव्हापर्यंत तो हे जग सोडून गेला होता. लक्ष्मीचं तर जग उद्ध्वस्त झालं होतं. रडत आणि ओरडत ती तिच्या नवऱ्याला उठवण्याचा प्रयत्न करत होती. मुलांनी जेव्हा आईचा आवाज ऐकला तेव्हा धावतच आईजवळ आले. वडिलांना पाहून तर मुलं देखील खूपच टेन्शनमध्ये आले होते. शेजारचे देखील जमा झाले होते. डॉक्टरांना बोलावलं गेलं, परंतु तेव्हापर्यंत खूप उशीर झाला होता. समजलंच नाही, सगळं काही अगदीच अचानक झालं होतं. शेजारचे नातेवाईक लक्ष्मीला धीर देऊन निघून गेले होते. नवऱ्याची जमीन होती ज्याच्यावर तो शेती करत होता आणि तेच त्यांचं कमावण्याचं एकमेव साधन होतं. मुलं देखील अजून लहान होती आणि शिकत होती. दोन्ही मोठी मुलं अभ्यासात खूप चांगले होते, त्यामुळेच लक्ष्मीने तिच्या जमिनीवर इतर माणसं कामाला ठेवली आणि जी कमाई यायची त्यातूनच ती तिच्या मुलांच्या शिक्षणाचा खर्च पूर्ण करत होती. दोन्ही मुलं तर खूप चांगलं शिकत होती, परंतु धाकटा मुलगा अभ्यासामध्ये खूपच कमजोर होता. लहान मुलगी देखील चांगला अभ्यास करत होती. वेळ असाच निघून चालला होता. दोन्ही मोठी मुलं आता अधिकारी झाली होती आणि मुलीने देखील चांगल्या मार्कांनी ग्रॅज्युएशन पूर्ण केलं होतं. धाकटा मुलगा मात्र दिवसभर मित्रांसोबत गावभर फिरायचा किंवा घरी यायचा तेव्हा आईची लहान सहान कामं करायचा. त्यामुळेच घरातलं बरंच काम त्याच्याच हिस्स्याला येत होतं. सुजित सामान घेऊन ये, सुजित आईला डॉक्टरकडे घेऊन जा, सुजित आईचे औषध घेऊन ये, सुजित तू तर घरामध्ये रिकामाच बसलेला असतोस, असं कर, भांडी देखील तूच घास, जेवण मी बनवते. खरं तर धाकटी मुलगी रश्मी सुजितपेक्षा पाच वर्षांनी लहान होती, परंतु कधीच त्याला मोठ्या भावाप्रमाणे दादा अशी हाक मारत नव्हती आणि नाही आदराने बोलत होती. जेव्हा तिची आई रश्मीला टोकायची की तुझा मोठा भाऊ आहे, जरा आदराने बोल, तेव्हा ती बोलायची, आई या अडाणी माणसासोबत काय आदराने बोलायचं? आई कोण आहे जो याचा आदर करतो, ज्यामुळे मी देखील आदर करावा? जाऊ देत, सोड हे सगळं. रश्मीचं बोलणं ऐकून सुजित हसू लागायचा. बोलायचा, आई ही माझी लहान बहीण आहे, हिला काहीही बोलू नकोस, हिला जे बोलायचं आहे ते बोलू देत. आणि मग रश्मीला बोलायचा की भांडी देखील घासेन आणि पीठ देखील मळून देईन, तू काळजी करू नकोस.
आणि मग रश्मी त्यावेळेला खूप खुश व्हायची की अर्धं काम तर सुजित करतो. परंतु त्याच्या आईची इच्छा होती की त्याने काहीतरी काम करावं. शिक्षण तर काय घेतलंच नाही, स्वतःचं नाव देखील लिहिता येत नव्हतं. परंतु जर व्यवसाय शिकला तर चांगलं होईल. परंतु सुजितचं तिकडे लक्षच नव्हतं. नाही कोणत्या व्यवसायामध्ये लक्ष द्यायचा आणि नाही अभ्यासाकडे लक्ष देत होता. त्याचं कोणतं असं ध्येयच नव्हतं. फक्त आईची सेवा करायचा, बहिणीची छोटी मोठी कामं करायचा. वेळ अजून थोडा पुढे सरकला. मोठ्या दोन्ही भावांचं लग्न झालं. मग तर त्या दोघांच्या बायकाही त्याला नोकरच समजू लागल्या. सुजित हे कर, सुजित ते कर. त्याची आई जेव्हा हे सगळं पाहायची तेव्हा खूप उदास व्हायची. जर ती सुनबाईंना काही म्हणाली की तुम्ही माझ्या मुलाला नोकर समजला आहात का, तर मग त्या तोंड फुगवून बसायच्या आणि मग त्यांच्या त्यांच्या नवऱ्याकडे तक्रार करायच्या. आणि जेव्हा लक्ष्मीची दोन्ही मुलं आईकडे यायची तेव्हा हेच बोलायचे की तो करतो तरी काय, फुकटात तर जेवतो, काय झालं जर आमच्या बायकांची थोडीफार त्याने कामं केली तर. आई, तू त्याला खूपच डोक्यावर चढवलं आहेस. सुजितच्या निष्काळजीपणामुळे लक्ष्मीला मोठ्या मुलांचं बोलणं ऐकावं लागायचं. हळूहळू वेळ अजून निघून गेला. रश्मीचं लग्न देखील खूप चांगल्या ठिकाणी झालं होतं. ती तिच्या घरामध्ये अगदीच सुखी आनंदी होती. दोन्ही मुलं आईपासून वेगळी झाली, कारण की दोघांच्या बायकांचं एकमेकींसोबत पटत नव्हतं. आता सुजित आणि त्याची आई असे दोघेच घरात राहिले होते. लक्ष्मीने दोन्ही मोठ्या सुनांना बोलावलं आणि बोलू लागली, सुजित देखील तुमच्या लहान भावाप्रमाणे आहे, त्याच्यासाठी कोणतं तरी चांगलं स्थळ बघा. तेव्हा दोन्ही वहिनींनी तोंड वाकडं केलं. बोलू लागल्या, हा तर अडाणी आणि या अशा अडाणी आणि उन्हाळ मुलाला कोण त्याची मुलगी देईल? माफ करा हा सासूबाई, पण माझ्या माहेरचे लोक तर मलाच दोन शब्द सुनावतील की आमच्या मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त केलं आहेस. त्या ज्या दिराला नोकर समजून त्याच्याकडून काम करून घेत होत्या त्याच्यासाठी स्थळं कशा शोधणार होत्या? लक्ष्मीने तिच्या बाजूने प्रयत्न केले, परंतु कोणतंच चांगलं स्थळ तिला सापडत नव्हतं आणि सुजितला या गोष्टीची अजिबातच पर्वा नव्हती. तो दिवसभर परिसरातील मुलांसोबत क्रिकेट खेळत राहायचा आणि त्यांना गोष्टी सांगत राहायचा. रश्मी गेल्यानंतर लक्ष्मीला खूपच एकटेपणा जाणवू लागला. त्यामुळे सुजित आता आईची सगळी कामं करायचा. इतकंच काय तर स्वयंपाक देखील बनवायचा, भाकरी देखील बनवत असे. तर कधीकधी मोठ्या मुलांची आणि धाकट्या मुलीची जेव्हा लक्ष्मीला आठवण यायची तेव्हा तिचे अश्रू देखील सुजितच पुसायचा. बोलायचा, आई मी आहे ना तुझ्याजवळ, तू का रडतेस मग? ती बोलू लागली, सुजित मला तुझी काळजी सतावत आहे. मी मेल्यानंतर तुला कोण विचारेल? नाही तू कोणत्या व्यवसायाकडे लक्ष देतोस, नाही तुझं कुठे लग्न जमत आहे. बोलू लागला, आई गल्लीच्या कोपऱ्यावर एक घर आहे ना वनिता काकूचं. तो त्यावेळेला लक्ष्मीचे पाय दाबत होता. लक्ष्मी विचारू लागली, हा मग काय झालं तिला? बोलू लागला, तिला काही नाही झालं ग. खरं तर मागच्या चार वर्षांपूर्वीच तिच्या अनाथ भाचीला तिच्या घरी घेऊन आली आहे. बिचारीचे आई वडील या जगात नाहीत.
पुढे बोलू लागला, आई, ती काकू त्या मुलीवर खूप अत्याचार करते. जेव्हा कधी मी मुलांसोबत त्यांच्या घराजवळ असलेल्या छोट्या मैदानात क्रिकेट खेळत असतो तेव्हा मला वनिता काकूचा जोरजोरात ओरडण्याचा आवाज येत असतो. ती तिच्या भाचीला खूप मारत असते. कधी कधी तर त्या बिचारीचे सुस्कारे तिकडे गुंजत असतात. मला तिच्याबद्दल खूप वाईट वाटतं. मग बोलू लागला, एकदा तर तिने तिच्या भाचीला घराच्या बाहेर हकलवून लावलं होतं आणि माहीत आहे का काढलं होतं? सुजीतचे डोळे पाणावले होते. तो असाच होता, दुसऱ्यांच्या दुःखामध्ये अश्रू ढाळणारा. लक्ष्मी देखील अगदीच उत्सुकाने विचारू लागली, का काढलं होतं बाहेर? सुजित बोलू लागला, वनिता काकूचा पंचवीस वर्षापूर्वीचा हुंड्यातला ग्लास त्या मुलीकडून तुटला होता. आई, आधी तर वनिता काकूने स्वतःच्या भाचीला खूप मारलं, मग धक्के देऊन घराबाहेर काढलं. पुढे बोलू लागला की आम्ही तिथेच त्या मैदानात क्रिकेट खेळत होतो. जेव्हा त्या मुलीकडे अगदी बारकाईने पाहिलं तेव्हा त्या मुलीच्या ओठांच्या जवळून रक्त येत होतं, चेहऱ्यावर मारल्याचे निशाण होते. बोलू लागला, आई, मला तर तिला पाहून खूप वाईट वाटलं. तुला माझं लग्न करायचं आहे ना? असं कर, वनिता काकूकडून तिच्या भाचीचा हात माझ्यासाठी माग. चला दुसरं काही नाही, पण निदान माझ्यामुळे ती त्या अत्याचारापासून तरी वाचेल. लक्ष्मी देखील त्या सगळ्या प्रकरणाबद्दल विचार करू लागली. त्याचं बोलणं तर अगदीच बरोबर आहे. तसं तर सुजितला कोणीही मुलगी देण्यासाठी तयार नव्हतं, परंतु जर एक अनाथ मुलगी अत्याचारापासून वाचत असेल तर काही हरकत नाही. मग इथे येऊन याला किंमत देईल, घर चालवेल. जेव्हा हाच विचार करून ती वनिताच्या घरी गेली तेव्हा त्या गरीब मुलीच्या हातावर खूप खोल जखम होती. लक्ष्मीचं मन तर ती जखम बघूनच थरथरत होतं. बोलू लागली, वनिता, या मुलीच्या हाताला काय झालं आहे? हे ऐकून वनिताने अगदीच रागाची नजर स्वतःच्या भाचीवर टाकली. ती बिचारी तर खूपच वाईट पद्धतीने घाबरली होती. बोलू लागली, काही नाही ग, आंधळी होऊन काम करते, त्यामुळे हात भाजला. चेहऱ्यावर देखील मारल्याचे काळे निळे डाग होते. लक्ष्मीला खूप वाईट वाटत होतं. लक्ष्मीने एक दीर्घ श्वास घेतला. बोलू लागली, मला तुझी ही भाची खूप आवडली आहे. जर तुझी काही हरकत नसेल तर मला हिला माझ्या सुजितची बायको करायची आहे. लक्ष्मीचं हे बोलणं ऐकताच वनिताच्या कपाळावर आठ्या आल्या. बोलू लागली, नाही नाही, तिचं लग्न तर मी माझ्या मोठ्या मुलाशी लावून देईन. हे ऐकून लक्ष्मीच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला होता, कारण की वनिताचा मुलगा तर वेडा होता. त्याला तर खोलीमध्ये साखळदंडाने बांधून ठेवलं होतं. जर त्याची साखळी उघडली जायची तेव्हा तो समोरच्या व्यक्तीला जीवानिशी मारण्याचा प्रयत्न करायचा. खरं तर डॉक्टरांनी सांगितलं होतं की त्याला मेंटल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करा, परंतु वनिताने स्वतःच्या मुलाला मेंटल हॉस्पिटलमध्ये भरती करण्याऐवजी स्वतःच्याच घरात ठेवलं होतं. लक्ष्मी बोलू लागली, या मुलीवर तू खूप मोठा अन्याय करशील. तुला माहीत तर आहे की विजयची अवस्था काय आहे. अरे त्याला तर तुम्ही साखळीने बांधून ठेवलं आहे. जर त्या बेड्या उघडल्या तर तो या मुलीला मारूनच टाकेल.
वनिता बोलू लागली, तू कोण आहेस ग या सगळ्यामध्ये बोलणारी? अरे माझा मुलगा तर अगदी ठीक आहे, काय नाही झालं त्याला, आणि ही माझी भाची आहे, मला त्याच्यासोबत तिचं लग्न करायचं आहे आणि मी लावून देईन. मध्ये मध्ये बोलणारी तू कोण? माझ्या प्रकरणापासून तू जितकं लांब राहशील तितकंच चांगलं आहे. लक्ष्मी हे सर्व ऐकून खूपच अस्वस्थ झाली होती. जेव्हा ती घराच्या बाहेर जाऊ लागली तेव्हा ती मुलगी समोर किचनमध्ये हुंदके देत रडत होती. कदाचित तिने ऐकलं होतं की तिची मामी तिच्यासोबत काय करणार आहे. लक्ष्मी जेव्हा घरी आली तेव्हा सुजित अगदी अस्वस्थतेने अंगणामध्ये फेऱ्या मारत होता. बोलू लागला, आई, वनिता काकू काय बोलली? लक्ष्मी तर समोर ठेवलेल्या खुर्चीवर बसली. बोलू लागली, खूपच क्रूर बाई आहे. अरे तो विजय आहे ना, तिचा वेडा मुलगा, त्याच्यासोबत स्वतःच्या भाचीचं लग्न लावून देणार आहे. हे ऐकून सुजित खूपच टेन्शनमध्ये आला होता. बोलू लागला, आई, मग त्या त्या मुलीवर खूप मोठा अन्याय होईल. लक्ष्मी बोलू लागली, हो, पण आपण काय करू शकतो? बोलू लागला, अरे का नाही करू शकत? गावातल्या मोठ्या मंडळींसोबत चर्चा कर, सर्वजण तिला समजावतील तेव्हा काहीतरी होऊ शकतं. त्या बाईच्या मनात स्वतःच्या भाचीसाठी जरा तरी दया येईल. लक्ष्मीने गावातल्या पाटलासोबत चर्चा केली आणि इतर वयस्कर माणसासोबत देखील यावर चर्चा केली. सर्वांनी वनिताला सांगितलं की तुझा मुलगा पूर्णपणे वेडा आहे आणि हे आम्हा सर्वांना माहीत आहे, त्यामुळेच तुला आम्ही कधीच इतका मोठा अत्याचार अन्याय करून देणार नाही. हे सर्व ऐकून वनिता बोलू लागली, मग मी हिला माझ्या घरी ठेवणार नाही. ज्याला कुणाला हिला ठेवायची आहे त्याने हिला इथून घेऊन जावं. लक्ष्मी बोलू लागली की मी तिचं लग्न माझ्या मुलासोबत लावून देते. अगदी साधेपणाने लक्ष्मीने सुजितचं लग्न मनालीसोबत लावून दिलं होतं. मनाली बारावीपर्यंत शिकली होती, परंतु आईवडिलांच्या मृत्यूनंतर तिच्या मामीने तिला मोलकरीण बनवून ठेवलं होतं. तिच्याकडून घरातली कामं देखील करून घ्यायची आणि तिला मारझोड देखील करायची. सुजितसोबत तिचं लग्न झालं तेव्हा सुजितचं वागणं तिच्यासोबत खूप चांगलं होतं. लक्ष्मी देखील तिला कधीच काहीच बोलली नाही. घरातली कामं तिने दुसऱ्या दिवशी करायला सुरुवात केली होती. परंतु जेव्हा कधी तिच्या दोन्ही जाऊबाई घरी यायच्या तेव्हा तिला सुजित विरुद्ध भडकावायच्या, बोलायच्या, हा तर अगदीच अशिक्षित अडाणी आहे, त्याला तर कोणीच मुलगी देत नव्हता. दुसरी जाऊबाई बोलू लागली, अगं सोड गं, ही तरी कुठे चांगल्या कुटुंबातली आहे, अनाथ आहे, निराधार आहे आणि सुजितला तर अशीच बायको मिळणार होती. सुरुवातीला तर मनाली तिच्या जाऊबाईंचं बोलणं शांतपणे ऐकून घ्यायची, परंतु जेव्हा पाहिलं की त्या तर प्रत्येक वेळेला असंच बोलत आहेत की आम्ही त्याला सांभाळत आहोत, कारण की त्यांच्या जमिनीवर अनेक वर्षांपासून दुसरे लोक काम करत असल्यामुळे ते यांना जास्त नफा देखील देत नव्हते. लक्ष्मीने मोठ्या मुलांना सांगितलं होतं की काही पैसे तुम्ही घरखर्चासाठी देत जा, आणि ती दोन मोठी मुलं जो खर्च आई आणि सुजितला देत होते ते अगदीच पीठ आणि मीठ यांच्याबरोबरचं होतं, परंतु तरी देखील खूप काही उपकार करत आहोत असं दाखवत होते. मनाली खूपच प्रेमाने आणि आपुलकीने सुजितला बोलू लागली की तुमची इतकी सारी जमीन आहे, तुम्ही त्या जमिनीकडे स्वतः का लक्ष देत नाही?
त्यावर तो बोलू लागला, तिथे काम करण्यासाठी माणसं ठेवली आहेत. मनाली बोलू लागली, कामगारांचं काय आहे अहो, जमीन तुमची आहे, जर तुम्ही लक्ष दिलं तरच सगळं व्यवस्थित होईल. तुम्हाला तिथे जायला पाहिजे, तिथे लक्ष दिलं पाहिजे. खूपच प्रेमाने तिने सुजितला समजावायला सुरुवात केली होती. तुमचे भाऊ नेहमीच तुम्हाला कमी दर्जा देतात, तुमची धाकटी बहीण येते आणि तुम्हाला इतकं काही ऐकून निघून जाते. सुजितला याची देखील अजिबात पर्वा नव्हती. परंतु मनाली जेव्हा त्याला प्रेमाने समजावू लागली की जर तुम्ही कष्ट केलेत, स्वतः कमावलत तर कुणालाही तुम्हाला ऐकवण्याची संधी मिळणार नाही आणि आपण का तुमच्या भावाचे उपकार घ्यायचे? देवाच्या कृपेने तुम्ही निरोगी आहात, मेहनत देखील करू शकता, क्रिकेट देखील खेळता, त्यामध्ये देखील थोडेफार कष्ट करावेच लागतात, घाम गाळावा लागतो. तोच घाम जर तुम्ही तुमच्या जमिनीवर गाळलात, तोच वेळ जर तुम्ही तुमच्या जमिनींना दिलात तर देव मेहनत करणाऱ्याला कधीच अपयशी करत नाही. तुमची मेहनत नक्कीच फळाला येईल. मनालीने सारखं सारखं समजावल्यानंतर असं झालं होतं की सुजित त्यांच्या जमिनीवर जाऊ लागला. हळूहळू जमिनीतून मिळणाऱ्या नफ्यात होणारी हेराफेरी त्याला समजू लागली. आता तो नियमितपणे त्याच्या शेतात जायचा, कष्ट करायचा, कामगारांकडून काम करून घ्यायचा, सर्व काही स्वतःच्या हातात घेऊ लागला होता. डोकं देखील चालू लागलं. जर काही समजायचं नाही तेव्हा मनालीला येऊन सांगायचा. मनाली त्याला समजावायची की असं नाही, असं करा. तिथल्या कंत्राटदाराकडून सगळे कागदपत्र घेऊन आणि सगळे खाते घेऊन ते सर्व मनालीकडे सुपूर्त केले होते. मनालीने सर्व हिशोब स्वतःकडे ठेवले होते, त्यामुळेच इतर ठेकेदाराला जास्त पैसे घेण्याची संधी मिळत नव्हती. हे सर्व पाहून लक्ष्मी खूप खुश झाली होती की बारावी शिकलेल्या सुनेने मुलासोबत जमीन देखील सांभाळली आहे. मनाली सर्व हिशोब स्वतःकडे ठेवायची. जे काही शेतामध्ये धान्य उगवायचं ते सगळं धान्य विकण्यासाठी सुजित स्वतः शहरात जायचा. जे पैसे मिळायचे ते सगळे पैसे आणून मनालीच्या हातात द्यायचा. त्याच्याकडे खूप सारे पैसे जमा झाले होते. त्याने त्याच्या जुन्या घराची डागडुजी केली, कारण की दोन्ही भाऊ बोलायचे, आम्ही या घराची डागडुजी करणार नाही. घर खूप जुनं होतं आणि जर त्याची डागडुजी केली नसती तर कोणत्याही वेळेला त्याचं छप्पर कोसळलं असतं. घराची डागडुजी अगदी चांगल्या पद्धतीने झाली होती. फर्निचर देखील नवीन आणलं गेलं होतं. जेव्हा मोठी मुलं आणि सुनबाई घरी आले तेव्हा घर पाहून अगदीच हैराण झाले. रश्मी देखील घराला पाहून हैराण होती. कधीच छोट्या वहिनीने तिला पाहून तोंड वाकडं केलं नव्हतं. जेव्हा कधी ती घरी यायची तिच्या पाहुणचारामध्ये कधीच कसलीच कमी केली नव्हती आणि रश्मीला पाहून तर सुजित खूपच खुश व्हायचा. तिच्या मुलांना चॉकलेट आणून द्यायचा, फळं आणून द्यायचा, स्वतःच्या हाताने सफरचंद कापून रश्मीच्या तोंडात टाकायचा. बोलायचा, हे खा ते खा, किती बारीक झाली आहेस. परंतु तरी देखील रश्मीच्या मनामध्ये सुजितसाठी ते प्रेम नव्हतं जे प्रेम इतर भावांबद्दल होतं, कारण की सुजित अडाणी होता. तिचा सुशिक्षित नवरा जेव्हा कधी एखाद्या कार्यक्रमासाठी पाहुण्यांना बोलवायचा तेव्हा रश्मीला सरळ सांगायचा की दोन्ही मोठ्या भावांना आणि वहिनींना नक्कीच बोलाव, परंतु तुझ्या लहान अडाणी भावाला माझ्या घरी घेऊन येऊ नकोस. माझे मित्र आणि माझे नातेवाईक तर माझा मजाक उडवतील की तुझा लहान मेवणा तर शेतकरी आहे, अडाणी आहे.
त्यामुळेच रश्मीने देखील कधीच तिच्या लहान भावाला आणि त्याच्या बायकोला तिच्या घरी बोलावलं नव्हतं. परंतु जेव्हा कधी रश्मीचा नवरा लक्ष्मीच्या घरी यायचा, सर्वात जास्त इज्जत त्याला सुजितच देत होता. परंतु तरी देखील त्याच्या कपाळावरच्या आठ्या संपत नव्हत्या. दोन वर्ष अजून निघून गेली. आता तर सुजितची जमीन जणू काय सोनं उगवू लागली होती. त्याची मेहनत फळाला आली होती. तो त्याच्या दोन्ही भावांपेक्षा जास्त कमावू लागला. बहिणीचा नवरा देखील त्याचा तो थाटमाट पाहून हैराण व्हायचा, कारण की पूर्ण गाव सुजितचं कौतुक करत होतं. इतकंच काय तर सरपंच आणि गावचे जमीनदार देखील सुजितला मान सन्मान देऊ लागले होते. गोष्ट तीच होती, जेव्हा पैसा येतो तेव्हा जग त्याला वाकून नमस्कार करतो. सुजितकडे देखील पैसा त्याच्या भावांपेक्षा जास्त होता आणि प्रत्येकजण त्याला पुढे येऊन नमस्कार करत होता. सुजित त्याच्या बायकोला बोलायचा की जर तू नसतीस तर मी कधीच या टप्प्यावर पोहोचलो नसतो. खरं तर तू माझ्यापेक्षा जास्त शिकलेली आहेस. मी तर अंगठाछाप अडाणी आहे. मला तर वाटायचं की तू कधीच मला किंमत देणार नाहीस, मला टोमणे मारशील जसं जग मला टोमणे देतं, अडाणी आणि अशिक्षित. परंतु तू तर मला इतका आदर दिलास की मला समजतच नव्हतं की मी खरंच इतक्या आदरासाठी पात्र आहे का नाही. मनालीने सुजितच्या डोळ्यातून वाहणारे अश्रू तिच्या पदराने पुसले आणि मग त्याचे दोन्ही हात पकडून स्वतःच्या ओठांवर लावले. बोलू लागली, मी मी तर तुमची ती कदर करूच शकले नाही, तुमची ती सेवा करू शकले नाही ज्याचे तुम्ही पात्र आहात. तुम्ही मला माझ्या मामीच्या अत्याचारांपासून वाचवलं आहे, मला प्रेम दिलं, तुमच्या घराची लक्ष्मी केलीत, माझ्यासोबत नेहमीच प्रेमाने बोललात. सुजित जर अशिक्षित तुमच्यासारखे असतील तर माझं असं म्हणणं आहे की जगातल्या सगळ्या मुलींचे लग्न तुमच्यासारख्या अशिक्षित मुलांसोबतच होऊ देत, ज्याला बायकोला आदर देणं माहीत आहे, ज्याला बायकोला मान सन्मान देणं माहीत आहे, आईची सेवा करणं माहीत आहे. माझ्या मनामध्ये तुमची किती किंमत आहे मी तुम्हाला सांगू शकत नाही. तुम्ही तर माझ्यावर हात उचलणं सोडाच, पण माझ्यासोबत कधीच मोठ्या आवाजात बोलला नाहीत. मग मी तुमचा आदर कसा करणार नव्हते? हे ऐकून सुजितने मनालीला मिठी मारली होती आणि तिच्या कपाळावर ओठ ठेवले. दोन्ही नवरा बायकोचं प्रेम अगदीच वाखणण्यासारखं होतं. नक्कीच तो अशिक्षित होता, पण कित्येक सुशिक्षित अडाणी लोकांपेक्षा चांगला होता. सुजितच्या भावाने जेव्हा सुजितची श्रीमंती पाहिली तेव्हा बोलू लागले की जमीन आमच्या आहेत, संपत्ती आमच्या बापाची आहे आणि सन्मान हा कमवत आहे. ते लगेचच घरी पोहोचले आणि रश्मीला देखील बोलावलं. ती देखील तिथे पोहोचली. तिघेही बोलू लागले की आम्हाला आमच्या वडिलांच्या संपत्तीतून हिस्सा पाहिजे. लक्ष्मी यावेळेला गप्प बसली नाही. बोलू लागली, कसला हिस्सा? जमिनी जेव्हा उद्ध्वस्त होत होत्या, कंत्राटदाराच्या हातून उद्ध्वस्त होत होत्या, तेव्हा तर तुम्ही लोकांनी लक्ष दिलं नाही आणि मग तुम्ही चांगले कमावताय, नोकऱ्या करताय. सुजित तर अशिक्षित आहे, त्याचं घर तर या जमिनीमुळे चांगलं चाललं आहे. अनेक वर्ष तो आर्थिक अडचणीत होता. जर सुजितने स्वतःच्या मेहनतीच्या जोरावर त्या मेलेल्या जमिनींना पुन्हा जिवंत केलं आहे, मग त्याचा हकदार तोच आहे.
परंतु लक्ष्मीच्या बोलण्याला कोणीच महत्त्व दिलं नाही. ते बोलू लागले, सुजित तू सांग, तू संपत्ती आमच्या नावावर करतोस की आम्ही कोर्टात जाऊ? हे ऐकून सुजित बोलू लागला, दादा मी तर अशिक्षित आहे, तुम्हाला जे हिस्से करायचे आहे ते करा, माझी कोणत्याही गोष्टीवर काहीच हरकत नाही. लक्ष्मी डोळ्यात अश्रू आणत सुजितला अगदी प्रेमाने पाहत होती, ज्याने कोणतीच हरकत घेतली नव्हती. बोलू लागला, आई का टेन्शन घेतेस, माझे सख्खे भाऊच आहेत, कोणताही अन्याय कसा करतील, जो त्यांचा हक्क आहे तो त्यांना घेऊ देत. वडिलांच्या संपत्तीमध्ये एकूण दहा एकर जमीन होती. दोन्ही भावांनी पाच पाच एकर स्वतःच्या नावावर घेतली आणि बोलू लागले, हे घर तू ठेव सुजित. सुजित बोलू लागला, रश्मी, रश्मीचा हिस्सा कुठे आहे, तिला काही नाही मिळणार का? त्यावर भाऊ बोलू लागले, मुलींचा कोणताच हिस्सा नसतो. अरे एका चांगल्या अधिकाऱ्याची बायको आहे, खात्यापित्या घरातली आहे, कसल्या गोष्टीची उणीव आहे? दोन्ही भावांचं ते वागणं पाहून रश्मी गप्प बसली होती, कारण तीन महिन्यांपूर्वीच तिच्या नवऱ्याची नोकरी गेली होती, त्यामुळेच तो दुसऱ्या नोकरीच्या शोधात होता. परंतु नोकरी नसल्यामुळे घरामध्ये तंगी आली होती. तिला तर हेच वाटलं होतं की दोन्ही भावांनी तिला बोलावलं आहे, त्यामुळे कदाचित तिचा हिस्सा देखील तिला मिळेल, मग तोच पैसा नवऱ्याला देऊन एखादा व्यवसाय चालू करेल, घरातली परिस्थिती थोडी चांगली होईल. पण आतापर्यंत रश्मीने तिच्या कुटुंबाच्या आर्थिक अडचणीबद्दल कुणालाच काही सांगितलं नव्हतं. तिला असं वाटायचं की पूर्वी नवऱ्याचा जो आदर माहेरी होता तोच आजही कायम राहावा. परंतु दोन्ही मोठ्या भावांचं बोलणं ऐकून सुजित बोलू लागला, मी तुम्हा लोकांप्रमाणे शिकलेला तर नाही, परंतु मी एका कीर्तनकाराला कीर्तना सांगताना ऐकलं आहे की बहिणीच्या हिस्स्याचं कधीच खाऊ नका, संपत्तीत तिचा देखील हिस्सा असतो. जिथे भावाचे दोन हिस्से आहेत तिथे बहिणीचा एक हिस्सा आहे. मी माझ्या बहिणीचा हक्क हिरावून घेऊ शकत नाही. सुजितने जाऊन रश्मीच्या डोक्यावर हात ठेवला आणि बोलू लागला, रश्मी बेटा, हे घर तू ठेव. हे ऐकून रश्मी सुजितला मिठी मारून रडू लागली. बोलू लागली, दादा मला माफ कर, मी तर आजपर्यंत तुला कधीच आदराने हाक मारली नाही, कधीच तुला किंमत दिली नाही. त्यावर तो बोलू लागला, अगं वेडे, तुझं माझ्यावर जास्त प्रेम होतं ना, त्यामुळे तू माझ्यासोबत अगदीच बिनधास्तपणे बोलत होतीस, दहा गोष्टी मला ऐकवायचीस. माहीत होतं की मी तुला काहीच बोलणार नाही, मला तुझं प्रेम समजत होतं, माझी तुझ्याकडे कसलीच तक्रार नाही. विचित्रच माणूस होता, सगळ्या जगापासून वेगळा. भाऊ बोलू लागले, मग तू काय करणार? जमीन तुझ्याजवळ नाही, घर देखील तुझ्याजवळ नाही, मग तू तुझं कसं काय भागवणार? बोलू लागला, मला फक्त माझी आई द्या. हे ऐकून तिन्ही बहीण भाऊ असे आश्चर्यचकित झाले होते. लक्ष्मीच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तो त्याच्या आईजवळ जाऊन बसला. आईला बोलू लागला, मला फक्त आई पाहिजे, कारण की जेव्हा ती हात जोडून प्रार्थना करून अश्रू ढाळेल तेव्हा देव माझं नशीब पुन्हा चमकवेल. जर आईच्या पायाखाली स्वर्ग ठेवला आहे मग हे कसं शक्य आहे की माझा संसार अडचणीत येईल? हे ऐकून तिन्ही बहीण भाऊ आईच्या पायाजवळ आले, रडू लागले आणि बोलू लागले, आज आमचे डोळे सुजितच्या बोलण्याने उघडले आहेत. आमचं शिक्षण आणि आमचं यश यामुळे तर आमच्या डोळ्यांवर पैशांची पट्टी बांधली होती.
आईकडून माफी मागू लागले आणि मग संपत्तीची विभागणी देखील नियमाप्रमाणे केली गेली. काही जमीन सुजितच्या हिस्स्याला देखील आली. त्या मोठ्या घरामध्ये आता तिन्ही मुलं आणि सुना एकत्र राहू लागले होते. लक्ष्मीच्या घराचं पुन्हा एकदा गोकुळ झालं होतं. कधी कधी माणूस अशिक्षित असूनही असं करून जातो जे मोठे मोठे सुशिक्षित आणि वैज्ञानिक देखील करू शकत नाही, जसं की सुजित. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशा छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.